कोरेगाव शहरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण
नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
मुख्याधिकारी
कोरेगावात नगरपंचायतीचा अजब गजब कारभार, स्वच्छता अभियानाचा नुसताच देखावा, नागरिक संतप्त.
माता 2008 त्यांना देण्यात
कोरेगाव नगरपंचायतीला शहरातील स्वच्छतेविषयी काही एक देणे घेणे राहिले नाही.
योजनेत तर्फे.
केवळ स्वच्छता अभियान व राज्य सरकारच्या तसेच केंद्र सरकारच्या अभियानामध्ये सहभागी होऊन बक्षीस मिळवण्यासाठी देखावा केला जात आहे. याचा प्रत्यय गुरुवारी दुपारी प्रभाग क्रमांक 13 मधील नागरिकांना आला. जागरूक नागरिकांनी नगरपंचायत कर्मचाऱ्यांना आणि उपस्थित महिला अधिकाऱ्यांना याबाबत विचारणी केली असता त्यांनी तिथून निघून जाणे पसंत केले. कोरेगाव नगरपंचायतीमध्ये सध्या अतिशय अयोग्य पद्धतीने कारभार सुरू आहे. स्वच्छ सर्वेक्षण अभियान असो अथवा स्वच्छता अभियान असो, केवळ कागदोपत्री कामकाज केले जात असून फोटो काढणे, व्हिडिओ बनवणे आणि ते राज्य आणि केंद्र सरकारच्या वेबसाईटवर अपलोड करणे एवढाच प्रकार काही तो सुरू असून त्याद्वारे बक्षीस मिळवण्याचा खटाटोप सुरू आहे. नगरपंचायत कार्यालय छोटे असले तरी नगरसेवकांना अथवा त्यांच्या कार्यकर्त्यांना बसण्यास जागा नाही. मात्र स्वच्छता अभियानाच्या नावाखाली अनेक जणांची भरती करण्यात आली असून ते निवांतपणे सभागृहात पंखे लावून एखाद्या नगरसेवकाप्रमाणे अविभार्व आणत मोबाईलवर गाणी पाहत असतात. नगरपंचायतीचे CCTV footage पाहिले तर या गोष्टी दिसून येणार आहेत. गुरुवारी प्रभाग क्रमांक 13 मध्ये एका दुकानासमोर नगरपंचायतीच्या घंटागाडीतून कर्मचारी स्वच्छ सुंदर आपले शहर असा फलक लावलेल्या कचरा कुंड्या घेऊन आले. त्यांच्यासमवेत राज्य सरकार नियुक्त एक महिला अधिकारी देखील आल्या. सर्वांनी उभे राहून फोटो सेशन केले, अगदी जिओ टॅगिंग केले. त्यानंतर जागरूक नागरिकांनी याबाबत प्रश्न विचारल्यानंतर तिघांनी काढता पाय घेतला. खरोखरच कोरेगाव शहर स्वच्छ करायचे आहे का नाही? नगरसेवक प्रशासनाकडे लक्ष देणार आहेत का नाही? ग्रामपंचायत असताना ज्या गोष्टी चालत होत्या त्या पुढे चालवणार आहेत का नाही, असा सवाल संतप्त नागरिकांनी यावेळी उपस्थित केला. नागरिक जमेपर्यंत नगरपंचायतीचे कर्मचारी व अधिकारी दुसऱ्या ठिकाणी फोटो सेशन करण्यासाठी निघून गेले. एकूणच कोरेगाव नगरपंचायतीची अवस्था बिकट असून शासनाचे पुरस्कार मिळवण्यासाठी खोटी पोस्टरबाजी, खोटे फोटो सेशन केले जात आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या विषयात लक्ष घालावे व दोषी असणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.